मित्रांनो, मी एडिटिंग करत होतो, मी गाणे लावले होते सहज. आय आले, आईला म्हणलं, आई, हे हिरो कोणता आहे? तर आईने हिरो ओळखायला सुरुवात केली. तर आता मी तर एक एक हिरो दाखवतो, बघू आई किती हिरोंना ओळखते. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघा हे दाखवतो. आई, हे कोणता हिरो आहे?
सुनील शेट्टी.
आ?
सुनील शेट्टी.
सुनील शेट्टी. त्याच्या मायला सगळं लगेच ओळखला का? तुला कसं काय माहिती का?
बघितलेलं.
बरं, ही कोण आहे सांग. ही कोण आहे?
शाहरुख खान आहे.
हा?
शाहरुख खान.
अगं.
हा, नाही नाही नाही, हे दुसरंच आहे.
कोण?
काय तर ह्याचं नाव दुसरंच काय तर आहे.
काय सांग की.
काय नाव आठवण बरं का. पण ह्याचं नाव दुसरंच काय तर.
सांग की, सांग. दुसरं आहे तर सांग की काय आहे.
पण नाव देणार दे ना की.
आ?
अजय देवगण.
आयला आठवलं ना का आयला? मित्रांनो, हे लाईव्ह आहे बरं का. आता बघू आय अजून ओळखते का. ही कोण आहे सांगाय?
हे शाहरुख खान.
हा, कोण?
शाहरुख खान.
हा, बरोबर बरोबर, आय राईटच ओळखते. आता आता आपण ओळखू बघा. आता हे दुसरा कुठला खान आहे हे बघू आता. बघू आता हे कोण आहे, ओळख आहे. थांबा थांबतो, हे नाही ओळखत. कुठे गेला हे? हे कोण आहे? हे कुठे गेला? हे कोण आहे? हा?
आमिर खान.
आमिर खान.
हा.
नीट ओळख आहे. आमिर खान ना, आमिर खान सोसाईट करेल तिकडं. हा?
काय नाव आठवणार, बघितलं ह्याला पण नाव आठवणार.
नीट नीट आठव. थांब थांब, तुला आता चांगलं गाणं दाखवतो याचा. कोण आहे ओळखायचा नीट.
ती सलमान खान का काय म्हणते ती, सलमान खान, सलमान खान.
कोण सांगतंय का तुला?
आता कोण आहे का ते सांगायला?
हा?
आहे का माझ्या
बघ.
शाहरुख खान.
हा?
शाहरुख खान आहे.
अगं, मगाशी शाहरुख खान गेला. नीट बघ की, सलमान खानच यो.
सलमान खान.
हा, बरं, आता आता अजून एक हे दाखवतो. आता आता आमच्या हिरो ओळखते बघा. हिंदी हिरो ओळखते, मराठी तर सोडा, हिंदी ओळखते. खतरनाक आहे ना? हे कोण आहे? हे कोण आहे? हा?
देना देना.
देना देना का? थांब, आता हे दाखवतो. ए थांब रे कृष्णा. हे कोण आहे? हे कोण आहे सांग.
I am sorry, मैंने मिथुन चक्रवर्ती की ये
थांब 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 थांब.
ओळखायचा. ही कोण आहे? हो, नीट ओळख. कोण आहे?
त्याचं तोंड दिसलं नाही ना, तिकडे तिकडे करते ती तोंड.
असं आहे का? बरं, थांब आता. हो, आता ओळख.
ड्रिंक में ड्रग्स मिलाया था.
कोण आहे? आता किती तोंड जवळ दिसलं. कोण आहे?
सलमान खानच आहे हे.
नाही ना का?
मग?
काय गड्या, आता तू वेगळं सांगायला लागले आहे तो आता ही.
जेवढं ओळखू तेवढं ओळख सांगते तुला. ज्याचं नाव येत नाही त्याचं काय करू मग आता?
बरं, आता ही कोण आहे ओळख. ही कोण आहे?
अशोक सराफ.
हा.
अशोक सराफ.
Yes sir.
बर.
ही कोटेशन काल मी तुम्हाला भाटिया कंपनीकडे पोहोचायला सांगितली होती.
हे कोण आहे ओळख आता.
अग थांब थांब पोरी, अशी जाऊ नको.
हे कोण आहे? नाही ग.
चल झटकन ये.
दादा कोंडके.
होय ना?
हा.
होय, बर. आता हे कोण आहे ओळख हा? हे कोण आहे?
लक्ष.
हा?
लक्ष.
लक्ष लगेच ओळखलं गड्या. हे कोण आहे आता सांग ही.
हे कोणचं कोणचं? ही तीन आहे ती.
ही एक, ही मधला.
ही या.
कोण?
मकरंद, मकरंद नानापुरे.
हा, बरं, ह्याच्या मागचा कोण आहे ह्यो?
ती विष्णुबा.
विष्णू बाळा.
हा, विष्णुबाळा.
हा, बरोबर. आणि हे हे करला?
आबा.
कुठला आबा? पतंगराव कुराडे.
पतंगराव कुराडे.
चिमणी पाखरातलं ध्यानात ठेवले. अजून एक दाखवतो हा.
सावळे कुंभार हे होते.
आता ही कोण आहे सांग ही.
भरत जाधव.
हा.
भरत जाधव.
गुड, लय भारी. आता अजून कोण सांगतो बघ तुला. ही कोण आहे?
ते नाही इकडं ओळखू.
हा, नाही ओळखू येत? कस काय?
तू बघितलंच नाही त्याला तर.
अगं
बघितलंय बरं का, पण तू पण दे ना, दे ना मला.
ही ही.
अनिल कपूर आहे ते.
हा.
अनिल कपूर.
नाही अगं आहे आणि नाही.
अनिल कपूरच आहे ते.
अरे, कसं समजाव तुला आता? थांब आता.
बघितलं ह्याला पण ध्यानात येणार हे जण.
थांब आता, तुझं नावच ध्यानात आणून देतो बघ. थांबा.
पाय धरा.
हे ओके.
तुम्हालाच पाय धरावे लागतील माझे आणि मी सांगेन तसं वागावं लागेल तुम्हाला. अशी वेळ आणेन. इतके मिजाज भरायला तू काय जावई होणार आहेस माझा?
कोण आहे?
आपली तयारी आहे काय? योग येईल का?
तसा योग येणार असेल तर मी कुमारी राहील.
कोण आहे?
नाव ये नाही की मला.
कस काय आहे ना तुला नाव?
बघितलं पण नाव आहे.
जावई करून द्यायला माझी मुलगी काही रस्त्यावर पडलेली नाही.
कस काय आहे नाही पण तुला नाव?
जावई करोडपती असेल.
हा?
कुठं? हा काय तुमच्या समोर उभा आहे, तुमच्या नाकावर टिचून तंबू ठोकतो. ठीक आहे.
होय.
नाव देणार ये नाही त्याचं. बघितलं ह्याला पण.
अगं, महेश कोठारे.
महेश.
माहिती का?
हा, हाय हाय.
मग ओळखलंस का नाही?
द्या ना, नाव येणार काय करू? नाव देणार ते नाही.
काय अगं, आता कुठला हिरो दाखवू का तुला? हा, आता आता मला हे कोण आहे सांग. ही कोण आहे सांग. ही कुठला हिरो आहे?
कोणतं?
ही काळ्या कोटवाला.
आणि अनिल कपूर आहे.
आणि ही कोण आहे टाकला?
ते टाकला अमरीश पुरी.
बरं, आता हिरोईन ओळखू येतात का?
हिरो नाही बोलत.
कस काय?
त्यांचे नाव नाही माहिती.
हा, मग हिरोचेच कस काय नाव ठेवले?
हिरोची बघितलेली हे केलेली.
मग हिरोईन बघत नाहीत का? ही कोण आहे हिरो सांग.
ते अमिताभ बच्चन.
बर, अमिताभ बच्चन हा. बर, ही कोण आहे मग?
ती बी नाही ओळखत मला.
अभिषेक, अमिताभ बच्चन त्याचा पोरे आहे अभिषेक बच्चन. थांब, तुला अजून किती हिरो ओळख, किती ओळख येतात बरं हिरो?
जेवढं ओळखत तेवढं तेवढं ओळखतो.
बरं, एक मिनिट. ही कोण आहे? ही लालवाला.
देखना प्रेम, आगे चलकर लोग हमारी दोस्ती की मिसाल देंगे.
सलमान खान.
हा?
सलमान खान.
लालवाला.
लाल.
वो देख, तेरी होने वाली भाभी.
ती नाही ओळखत.
So sweet.
अगं, मग अशी म्हणले की आमिर खान.
सलमान खान.
आमिर खान.
आमिर खान.
नहीं, वो नहीं.
याड लावते लागा तुम्हाला. हाय मताली.
मताली नाही, दुसरी आहे.
दुसरी होय.
किरणची बायको या.
होय, करणची का?
किरणची.
करणची होय. अच्छा, ओके. तुला काय माहिती ABCD?